नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. बाजारामध्ये मस्त ताजी ताजी मक्याची कणसं दिसू लागली आहेत, तर म्हटलं आज चला आज मस्तपैकी Sweetcornmasala तयार करूया. आपल्या घरी कोणी पाहुणे येणार असतील तर नेहमीच पनीरची किंवा व्हेज कोल्हापुरी आपण नेहमी करतो, पण अशा पद्धतीने हा Sweetcornmasala एकदा करून बघा. खरंच अप्रतिम चवीचा हा Sweetcornmasala तयार होतो. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान तापल्यावरती आपल्याला याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलू द्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला लो फ्लेमवरती छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी एक टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी लगेच आपल्याला याच्यावरती मीठ घालायचं आहे. मिठामुळे टोमॅटो पटकन शिजतो आणि याची ग्रेव्ही व्हायला मदत होते. कांदा टोमॅटो छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. दोन इथे मी हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. हिरवी मिरची घातल्यामुळे जो मक्यामध्ये जो गोडसरपणा असतो ना तो कमी होतो, त्यामुळे हिरवी मिरची आवर्जून घालायची आहे. त्यानंतर यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा याच्यामध्ये लाल तिखट मसाला घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घाला. आपण मिरचीसुद्धा घातली होती त्यामुळे बेताने तिखट घालायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. रेस्टॉरंटसारखी ग्रेव्ही लागण्यासाठी आपण यामध्ये काजूची पेस्ट घालणार आहोत. तर ही काजू मी इथे कोमट पाण्यामध्ये अर्धा तास आधी मी भिजवून ठेवले होते आणि त्यानंतर आपल्याला पेस्ट करायची आहे. ही दहा ते बारा काजू मी इथे घेतलेले आहेत. अशी पेस्ट आपण याच्यामध्ये घातली ना तर ती मस्त क्रीमी एकदम टेक्स्चरची ग्रेव्ही इथे तयार होते आणि खूपच क्रीमी लागते. नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने ही भाजी. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ही भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. कोमट पाणी घालून ग्रेव्ही छान शिजू द्यायची आहे. तुम्ही बघू शकता बघा मस्तपैकी एकदम ग्रेव्ही आपली छान शिजलेली आहे आणि कलरसुद्धा काय भारी आले बघा. त्यानंतर यामध्ये मक्याचे दाणे घातलेले आहेत मी एक वाटी आणि त्याच्याबरोबरच आपल्याला एक शिमला मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे मी शिमला मिरची कट केलेली आहे, तीसुद्धा घालायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरती आपली भाजी ही शिजू द्यायची आहे. मक्याचे दाणे शिजेपर्यंत आपल्याला पाच मिनिटं ही लो फ्लेमवरती शिजू द्यायची आहे. भाजी खूप घट्ट झालेली आहे, तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, त्यामुळे ग्रेव्हीसुद्धा आपली छान घट्ट होईल बघा. तर सगळं मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवरती ही शिजू द्यायची आहे. तर इथे आपल्याला पाच मिनटं झालेली आहेत, आपण झाकण खोलून बघूया.
तर आता इथे भाजी बऱ्यापैकी छान शिजल्या गेलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी गरम मसाला घातलेला आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये धना पावडर घालायची आहे, थोडीशी कसुरी मेथीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे मस्त एकदम भाजीची चव छान येईल. आणि त्यानंतर आपल्याला एक सिक्रेट पदार्थ याच्यामध्ये घालायचा आहे, तो म्हणजे पनीर. पनीर घातल्यामुळे ही भाजी अगदी अप्रतिम लागते. थोडंसं पनीर आपल्याला घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. थोडं घातलं ना तरीसुद्धा भाजीला चव मात्र मस्त येते. इथे मी पनीर पन्नास ग्राम घातलेलं आहे, सगळं मिक्स केलेलं आहे बघा. आणि त्याची ग्रेव्हीसुद्धा मस्त एकदम थिक झालेली आहे. तुम्हाला जर घट्ट ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही अजून याच्यामध्ये घट्टसुद्धा करू शकता, किंवा पातळ ग्रेव्ही जर तुम्हाला आवडत असेल तर पातळसुद्धा तुम्ही थोडीशी करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, मस्त एकदम भाजी आपली इथे झालेली तयार आहे. तर गॅस बंद करायचा आहे आपला. खाण्यासाठी भाजी आपली इथेही तयार झालेली आहे. भाजीला मस्त एकदम दाटसरपणा आलेला आहे, त्याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस आपला आता इथे बंद करायचा आहे. ढाबा स्टाईल CornMasala आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही ही भाजी रोटीबरोबर, फुलक्याबरोबर किंवा पुरीबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि भाकरी चपातीबरोबर सुद्धा मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने केलेली ही भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.